विट्यात रिक्षाचालकाच्या खून प्रकरणी मिरजच्या दोघांना अटक. विटा येथे रिक्षाचालक साई गजानन सदावर्ते वय 29 राहणार साळशिंगे रोड याच्या खून प्रकरणी मिरजेतील दोन संशयितांना पोलिसांनी अटक केली असून एक अल्पवयीन आरोपी ताब्यात घेण्यात आला आहे. नात्यातील एका महिलेशी अनैतिक संबंधाचा संशय आणि तिला दिलेले उसने पैसे मागितल्याच्या वादातून हा खून झाल्याचे तपासातून समोर आले आहे. शनिवारी रात्री 8:15च्या सुमारास औद्योगिक प्रशिक्षण केंद्राजवळ तिघांनी कोयत्याने हल्ला करून सदावर्ते यांचा खून केला होता. हल्ल्यानंतर सर्व आरोपी मायणी रस्त्याने फरार झाले होते. तपासासाठी स्थापन केलेल्या पथकाने 12 तासात आरोपींना जेरबंद केले. या अटकेत अमीर नजीर फौजदार वय 28 माणिकनगर मिरज, रौनक सूरज रजपूत वय 20 समतानगर मिरज तसेच एक अल्पवयीन संशयित तासगाव येथून ताब्यात घेतले. मुख्य आरोपी अमीर फौजदारला वडूज पोलिसांच्या मदतीने गोपूज तालुका खटाव येथून अटक करण्यात आली, तर दुसरा आरोपी रोनक रजपूतला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने सातारा येथून पकडले. या प्रकरणी मृत साई सदावर्ते याच्या पत्नी पूजा सदावर्ते यांनी फिर्याद दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.